हॅलो श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर बघू शकता आपण आज स्वामी समर्थाच्या मंदिराला जाणार आहे आणि दर्शन करायला तुम्हाला सर्वांना मी दाखवतो बघा. आता आहे स्वामी समर्थ महाराज मंदिराच्या मठाकडे जाण्याचा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही बघा. मांजरीमध्ये आपला जो रस्ता आहे त्या रस्त्यात चाललो आहे आपण, बघू शकता बघा तुम्ही. त्या रस्त्यानं जाता जाता आता आपल्या रस्त्यानं झाडं झुडपं खूप आहेत, बघू शकता. गाड्या पण चालल्यात खूप जण. आम्ही, रॉकी, पूजा, आम्ही सर्वजण स्वामीच्या मंदिरामध्ये चाललो आहे बघा.
याच मोबाईल मध्ये पाहिजे. मला सेंड कर.
हे बघा आता तुम्हाला स्वामीच्या मंदिराचं लांबून दर्शन दाखवतो बघा. लांबून बघू शकता किती मस्त आणि किती छान दिसतं बघा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. तर शेवटपर्यंत या व्हिडिओला बघून राहा. हे बघा आता स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर कसं दिसतंय बघा. गुरुवार असल्यामुळे इथं खूप गर्दी असते बघा. आता स्वामी समर्थाच्या मंदिराकडे आपण आलोय.
बघा इकडे पूजा.
हे बघा पूजा काय करते स्वामी समर्थ महाराजांचा मंदिराचा व्हिडिओ बनवते आहे इथं. हे बघा स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे बघा दुरून किती छान वाटतंय स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. सर्वप्रथम आपण जाऊ आता मंदिरामध्ये दर्शन करू. तर सर्वप्रथम आपण फूल वगैरे घ्यायचे तर आपल्याला बघू आता इथं फुलवाले काका काय भाव म्हणता बघा. फुलाची टोकरी घ्यायची तर इथं बाजूला गाय आहे. स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये गुरुवार असल्यामुळं खूप जणांची गर्दी असते आज. हे बघा आता आपण फुलाची टोकरी घेऊन स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाऊ. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ.
किती कान मारले येडे.
आता बघा दर्शन दादा स्वामी समर्थ महाराजांना प्रसाद ठेवायचा म्हणून तर आपण काय ठेवतो इथं बघा, केळं घेतलेले पूजाने.
सगळे मारायचे मग
पूजा आता केळी घेते प्रसाद म्हणून स्वामी समर्थ महाराजांना ठेवायला. तर दर गुरुवारी आम्ही जात असतो.
असं कुठे असतं कुठं मारले तर मारलं डायरेक्ट.
तुम्ही पण आता शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. बघत राहिल्यावर तुम्हाला पण पूर्ण व्हिडिओची माहिती दिसेल बघा. स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जायचं कुठून कुठून रस्ता आहे. हे बघा आता तुम्ही दर्शन घेऊ शकता स्वामी समर्थांचं.
नाही.
ब्लॉक शूट कर, नंतर बंद करू.
बघा आता पूजा चालली आहे आतमध्ये आणि मी व्हिडिओ बनवतोय, पूजाचा ब्लॉग बनवत आहे आम्ही. तर प्लीज दोस्तांनो बघू शकता तुम्ही इथं स्वामी समर्थांची मूर्ती आहे, महाराजांचं छोटीशी मूर्ती ठेवलेली इथं बाहेर. आता आतमध्ये जाऊया आपण. इथं बघा कासव असते. त्याच्यानंतर आता पूजा चालली, रॉकी पण आहे आणि मी पण आहे.
नहीं, बाद में.
मी व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळे मी जास्त दिसत नाही मित्रांनो तुम्हाला.
थोडंसं घ्यायचं, कमी करायचं.
तर बघू शकता तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती कशी दिसते बघा. आतमध्ये किती भीड आहे. आता पूजा घंटी वाजवते बघा, वाजवली पूजाने घंटी.
वाजून.
आता बघा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. आता पूजा इथं पूजा करते.
अगरबत्ती लावून. हे बघा आता लाईव्ह दर्शन घ्या तुम्ही स्वामी समर्थांचं.
जॉकी नको बेटा.
किती मस्त वाटली मित्रांनो तुम्हाला मूर्ती, आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. इथं मोठी एक समय आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे. मंदिरामध्ये समय खूप मोठे असते, वाद दिवा. लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो स्वामी समर्थ महाराजांचं. बघू शकता आता पूजानं पूजा करणं चालू आहे तिच्यावाला, कशी पूजा करते तुम्ही पण बघू शकता. आता प्रसाद ठेवायचा, पूजा करायची. आता त्याच्यानंतर बघा आता पूजा काय करते इथं, स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन पूजा वगैरे झाली आता तिचीवाली. आता तिनं निघते वाटतं इथनं बाहेर येते. आता मी पण दर्शन घेतो. हे बघा अशा प्रकारे पूजा करावं लागते स्वामी समर्थ महाराजांची. आता पूजाने व्हिडिओ बनवला, आता माझं पण दर्शन झाले बघा. आता पूजा केली आहे तर आता त्याच्यामुळे मी दर्शन घेतोय, माझं पण दर्शन झालं आहे, रॉकीने पण दर्शन केलं आहे. आम्ही सर्व आता बाहेर निघतो, आता स्वामी समर्थ मंदिराच्या बाहेर येतोय. तर सर्वांना दर्शन घेतलं स्वामी समर्थांचं. बघू शकता आम्ही बाहेर आल्यानंतर आता काय करतोय इथं, आता थोड्याच वेळामध्ये इथं आरती चालू होणार आहे बघा. आता तुम्ही आरतीचा पण आनंद घेऊ शकता.
मानस्मरणे मात्रे कामना पूर्ती.
स्वामी समर्थांची आरती चालू होते, बाळ आरती बघा.
जय देव जय देव.
सर्वजण एका रांगेत उभा आहे, सर्वजण आरती करताय बघा.
रत्न खचित गौरा तुझ गौरी कमला चंदनाची ओटी कुंकुम केशरा
लाईव्हमध्ये आरतीचं दर्शन पण तुम्हाला लाईव्हमध्ये आरती पण बघायला भेटते बघा स्वामी समर्थ महाराजांची.
हे डायरेक्ट असा आवाज जातो
हिरे जडित
तर मित्रांनो तुम्हा सर्वांना हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराला जात राहा.
याच्यावर युट्यूब वरती चालतंय का? मग काय उपयोग काढून?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.